नमस्कार, campuskatta.com मध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील विविध घडामोडी, बातम्या यांच्या जे व्हिडिओ आहेत हे आम्ही नियमित प्रकाशित करत असतो आणि वेळोवेळी विद्यार्थ्यांना अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण नवीन शैक्षणिक जे धोरण आहे याबाबत ऑलरेडी भाग 1 केलेला आहे. आज आपण भाग 2 मध्ये बघणार आहोत की नेमकं यामध्ये काय काय बदल जे आहेत ते होऊ घातलेले आहेत. ते जे यामध्ये सर्वप्रथम आपण जर पाहिलं, दहावी जी परीक्षा असणार आहे, दहावीच्या परीक्षेनंतर विद्यार्थ्यांनी जे पुढे कला, वाणिज्य, विज्ञान म्हणजे आर्ट, सायन्स, कॉमर्स या शाखेमध्ये प्रवेश घेतात आणि त्यानंतर त्यांचा पुढचा जो भविष्याचा कोर आहे तर तो तसा तसाच तो त्या क्षेत्रामध्येच नैपुण्य घेत तो वाढत जातो. पण अशा एका टर्निंग पॉईंटवर ह्या दरम्यान असं जाणवतं की माझ्यासाठी फील्ड किंवा त्या फील्डसाठी मी पात्र नाही किंवा मला त्याच्यात काही आवड नाही, रुची नाही आहे, तर मी दुसरी फील्ड घ्यावी किंवा चूज करावं असं जेव्हा ठरतं. पण मग तेव्हा पहिले पाढे 55 अशी करावी लागते. बरेच मुलं जे आहेत परत दहावीला, अकरावीला परत कला शाखेमध्ये प्रवेश घेतात आणि परत नन्नाचा पाढा आपला या बाबतीतही सुरू होतो. याच्यामध्ये हा जो बदल आहे याच्यात खूप आमूलाग्र आणि महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. आणि या बदलानुसार जे आहे की यामध्ये या तीन शाखा ज्या आहेत या ह्युमॅनिटीज म्हणजे मानवता ही विद्याशाखा जे विद्यापीठाच्या पातळीवर मानवता या विद्याशाखेअंतर्गत असतात, तर ही यामध्ये समावेश होणार असून त्याचबरोबर सामाजिक विज्ञान, व्यावसायिक अशा तीन शाखा विद्यार्थी हे निवडू शकणार आहेत. जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे 2020 तर त्यावर आधारित राष्ट्रीय अभ्यासक्रम जो आहे त्यामध्येही ही बाब अधोरेखित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आणि याचबरोबर कोणत्याही तीन शाखांमधले एकच विषय एकाच वेळी जे आहे दोन विषय निवडण्याचा जे स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना या दरम्यान मिळणार आहे. आतापर्यंत जर शालेय स्तरावर आपण जर पाहिलं तर तीन स्तर होते, त्यामध्ये 16+18 म्हणजेच पहिली ते दहावीपर्यंतचा एक स्तर आणि त्यानंतर 11वी 12वीचा हा दुसरा स्तर असा हा होता. यामध्येही जे आहे या स्तराची जी विभागणी आहे आणि याच्यातही आमूलाग्र असे बदल करण्यात आलेले आहे. अंगणवाडी जे आहे यांचाही समावेश यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानुसार नर्सरी, LKG, KG हे शालेय शिक्षणाचा भाग असतील. पूर्वी याचा शैक्षणिक धोरणात समावेश नव्हता, म्हणजे जे KG PG जे आहेत हे आतापर्यंत समाविष्टच नव्हते. यांना कोणत्याही प्रकारचं जे मान्यता असते ती बाबतीत शासकीय याच्यात काही धोरण त्याचं नव्हतंच. त्यामुळे आता पहिले असणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच जे आहे त्यांची पुस्तके आणि सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार असणार आहेत. पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी भाषा आणि गणित हे दोनच पुस्तके वाचतील. आणि पहिली ते पाचवीपर्यंत जे औपचारिक परीक्षेऐवजी त्यांचं मूल्यांकन, व्हॅल्युएशन, ग्रेडेशन आपण म्हणू असं त्यांचं सुरू होणार आहे. आता याच्यात नवीन बदल काय काय करण्यात आलेला आहे, तर यामध्ये नवीन आराखड्यामध्ये 11वी आणि 12वीला दुय्यम टप्प्यात जे ठेवून 2 भाग करण्यात आलेले आहे. इयत्ता 10वी पूर्ण करणाऱ्यांनी 9वी आणि इयत्ता 10वी या 2 वर्षात एकूण 8 अभ्यासक्रमापैकी 2 आवश्यक अभ्यास पूर्ण जे आहे ते करावे लागणार आहेत. या एक महत्त्वाचा बदल यामध्ये आहे. दुसरा बदल असा आहे की सध्या जे 10वी बोर्ड जे परीक्षा आहे ते किमान विद्यार्थ्यांना 5 विषयांचा अभ्यास करावा लागतो. मात्र नव्या शिफारशीमध्ये 8 विषय हे विद्यार्थ्यांसाठी सक्तीचे केले जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांना 9वीपासूनच आपल्या भविष्याची तयारी जी आहे ही सुरू करावी लागणार आहे. त्याला सर्व विषय हे शिकवले जातील, जेणेकरून 12वी नंतर कोणत्या विषयात त्याचा गोंधळ होऊ नये त्यासाठी 8 विषयांची ही सक्तीही करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर 10वीपर्यंत सर्व विषयांचा अभ्यास झाल्यावर विद्यार्थ्याला 11वीत 3 पर्याय मिळणार आहेत. यामध्ये पहिल्या पर्यायात मानवविद्या म्हणजेच ह्युमॅनिटीज ही शाखा असणार आहे. दुसरी यात ह्युमॅनिटी जी शाखा आहे यामध्ये कोणत्या कोणत्या विषयाचा समावेश होईल, तर याच्यामध्ये भाषा, साहित्य, तत्वज्ञान या शाखेचा समावेश असणार आहे. त्यानंतर दुसरे जो शाखा आहे सामाजिक विज्ञान ही असणार आहे. या शाखेमध्ये विज्ञान, गणित आणि संगणकीय विषय ही असणार आहे. आणि तिसरी जी शाखा असणार आहे, तिसरी शाखेमध्ये वोकेशनल म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम असणार आहे. यामध्ये लेखन, क्रीडा, व्यवसाय विषयक जे काही एंटरप्रेन्योरशिप आपण म्हणतो या बाबतीतही बरंच काही यामध्ये समावेश केला असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याला जे पूर्वी विज्ञान शाखा घेतली तर सर्व विषय त्याच विषयाचे घ्यावे लागत होते, म्हणजे कला शाखेचा विषय त्याला घेता येत नव्हता. मात्र नवीन धोरणानुसार विद्यार्थ्याला 2 शाखांचे शिक्षण जे आहे ते सोबत घेता येणार आहे. आणि यामुळेच जे आहे ह्युमॅनिटीजचे 3 विषय घेतल्यावर त्याला उर्वरित 3 विषयामध्ये वोकेशनल किंवा समाज विज्ञान या शाखेतील जी आहे ती विषय निवडण्याची मुभा असणार आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र असा बदल जे आहे या नवीन शैक्षणिक धोरणामुळे होऊ घातलेला आहे. आधीची 18 प्लस, माफ करा, आधीची 16+18 ही जी रचना होती ती बदलून आता 5+3+3+4 अशी करण्यात आलेली आहे. या बाबतीत जे आहे की 10वी 12वीच्या मूल्यांकन जे आहे यामध्येही महत्त्वाचा बदल हा होऊ घातलेला आहे. यामध्ये राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा जो मसुद्याचा अहवाल आहे यात 12वी 10वी अंतिम निकाल मागील इयत्तेच्या गुणांचे मूल्यमापन करून जोडता येणार आहे. या आधारावर मुलांना परीक्षा देण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. विद्यार्थ्यांना आपला अभ्यासक्रम पूर्ण झाल्याची खात्री असेल तेव्हा ते परीक्षेची मागणी करू शकणार आहेत. त्याचबरोबर त्यासाठी परीक्षा मंडळाला मोठ्या प्रश्नावर प्रश्नांची बँक तयार करावी लागेल. तसेच वर्षातून दोनदा बोर्डाची परीक्षा घेण्याची शिफारसही या यामार्फत जे आहे हे करण्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शिक्षण सिस्टम जी आहे एकूणच यामध्ये आमूलाग्र असे बदल होणार आहे. जी मागच्या 10-15 वर्षामध्ये बदल झाले त्याला पण ओव्हरटेक या नवीन शैक्षणिक जे धोरण आहे यामध्ये झालेलं आहे. आणि बघूयात की आपले विद्यार्थी मित्र, त्याचबरोबर जे प्राध्यापक, शिक्षक, गुरुजन वर्ग आहे यांनाही बरीच तारेवरची कसरत सुरुवातीच्या काही वर्षात करावी लागू शकणार आहे. तरी आपण याचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचण्यास विसरू नका. धन्यवाद.